नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रीसाई प्रकाशन संस्था चंद्रपूर यांनी एक उपक्रम सुरू केला आहे, एका आठवणीतील उपक्रम. हा उपक्रम त्यांची लेक Vaishali Chandekar Moon, ज्या स्वतः प्रकाशिका आहे, त्यांनी सुरू केलेला आहे. त्यांचे वडील शहीद पोलीस जमादार साधूजी चांदेकर यांचा शहीद दिन हा 9 जून 96 होता, 1996. 9 जून ही तारीख जेव्हा पण येते, म्हणजे दर 9 जूनला त्यांचे वडील ज्या शाळेत शिकले तिथे नवीन नवीन उपक्रम राबवतात. यावर्षी त्यांच्या नावाने घरीच एक Vachanalay सुरू करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे आणि म्हणूनच प्रत्येक साहित्यिकांना त्यांनी नम्र विनंती केली आहे की त्यांच्याजवळ असलेला प्रकाशित झालेला कविता संग्रह, चारोळी संग्रह, कथा संग्रह, आत्मकथा, कादंबरी, प्रवास वर्णन यांची एक प्रत त्यांना पाठवून चांगल्या कार्यात योगदान करावं. त्यासाठी त्यांनी काही पुरस्कार जाहीर केले आहेत. कादंबरी याच्यासाठी आहे 1001 रुपये, कथासंग्रह 701 रुपये, कविता संग्रह 501 रुपये, प्रवास वर्णन 401 रुपये, बालकविता संग्रह 301 रुपये, चारोळी संग्रह 201 रुपये, आत्मकथा 201 रुपये असे त्यांनी पुरस्कार देखील जाहीर केलेले आहेत. तर कोणते कोणते पाठवायचे आहेत? पाठवायचे तर आपण सगळेच पाठवू शकतो, कारण ते Vachanalay उघडणं म्हणजे सुरू करणार आहेत. पण त्यांनी काय मागितलंय म्हणजे विशेष करून कविता संग्रह, चारोळी संग्रह, कथा संग्रह, आत्मकथा, कादंबरी आणि प्रवास वर्णन हे त्यांनी विशेष करून मागवलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी पुरस्कार देखील जाहीर केलेले आहेत, जे आता मी सांगितले. तर असं हे पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे आणि हे पुरस्कार त्या घरपोच पाठवणार आहेत. तेव्हा प्रत्येक साहित्यिकांनी पुस्तकासोबत, म्हणजे आपण आपल्या पुस्तकाची एक प्रत त्यांनी मागवलेली आहे, त्यासाठी पुस्तकासोबत आपला साहित्य परिचय देखील पाठवायचा आहे आणि पत्ता देखील पाठवायचा आहे. पुस्तकं लवकर पाठवायचे आहेत, म्हणजे 9 जूनपर्यंत, जेणेकरून परीक्षण निरपेक्ष करता येईल अशी त्यांनी विनंती केलेली आहे.
त्याचसोबत त्यांनी हेही म्हटलं आहे की पुस्तकं अनमोल असतात, त्याचं मोल लावता येत नाही. जरी त्यांनी पुरस्कार जाहीर केले आहे तरी त्यांचं हे मत आहे. तर त्यांचा पूर्ण पत्ता आणि त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर 9 जून म्हणजे अजून बराच वेळ आहे, तर आपलं पुस्तक जरूर या चांगल्या उपक्रमासाठी पाठवा. त्यांचे वडील शहीद झाले होते, म्हणजे आपण कल्पना करू शकतो की एका शहीद पोलिसांच्या आठवणी स्मृतीनिमित्त हे जे सुरू करणार आहेत Vachanalay, यासाठी आपण आपलं पुस्तक हे जरूर पाठवायला हवं. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी आणि या स्तुत्य उपक्रमासाठी आपलं पुस्तक जरूर पाठवा. पुन्हा भेटूया नवीन उपक्रम, नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओ. नमस्कार.